इतके परिश्रम घ्यावा लागतात की मी तुम्हाला खरंच सांगतो, एका बाजूला माझी स्वतःची कंपनी त्या ठिकाणी चार पाच हजार कोटीचा टर्नओव्हर करत असताना त्याची मला एवढी काळजी करावी लागत नाही जेवढी काळजी या शरद बँकेची या ठिकाणी चेअरमन या नात्याने घ्यावा लागते. एक तर तुमचं सगळ्यांचं प्रेम या सगळ्या काळामध्ये साहेबांनी जरी आशीर्वाद दिले, संचालकांनी जरी मला वारंवार चेअरमन जरी केलं, पण ती जबाबदारी या ठिकाणी मला एक खूप मोठी अशी वाटते का हे समाजाचं प्रेम आणि भार जे आहे त्याची आपल्याला अधिक या ठिकाणी जबाबदारी आहे. जवळपास रोज यांना कधीही मी उपलब्ध असतो. माझ्या कंपनीमध्ये मी असा कधीही उपलब्ध कोणाला नसतो. यांना जर मला भेटायचं असेल तर त्याच्या पद्धतीने त्याला कदाचित दोन तीन दिवस लागत असतील, पण इकडे सीईओ असेल, एखादा डायरेक्टर असेल, कुठलाही कर्जदाराने विचारा, त्यांनी मला जर फोन केला आणि मी कधी कोणाचा जर टाळला असेल, कारण ते शेवट ही समाजाची संस्था आहे, ही समाजाची मंदिर आहे, याच्यातून त्याला काहीतरी अडचण जी आहे त्या माझ्या पातळी माझी जी जबाबदारी आहे ती माझा स्वतःचा संसार तर बाजूला आहे, तोही वास्तविक शेतकऱ्यांचा व्यवसाय आहे, लाखो शेतकरी त्याच्यावर अवलंबून आहे, तोही गरजेचा आहे. पण आठवड्यातील दोन दिवस मी या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने यांच्या बरोबर घालवतो. राहिलेले दिवस देखील त्यांना कधी जेव्हा असेल तेव्हा मी त्या ठिकाणी उपलब्ध असतो. सत्तावीस शाखांमधला कुठलाही माझा मॅनेजर या ठिकाणी त्याला असं वाटत असतं का तो मॅनेजर नाही, त्या ठिकाणी बसलेला देवेंद्र शाह आहे. म्हणून या ठिकाणी आदरणीय सरपंच साहेबांनी जेव्हा सांगितलं तर ते मॅनेजर, तिथला स्टाफ हा अतिशय गोडीने बोलतो, खूप चांगल्या पद्धतीने व्यवसाय कसा आणता येईल तो बोलतो. कारण याचा सगळ्यात मोठा जो कणा आहे तो माझ्या बँकेचा, आपल्या सर्व बँकेचा सेवकाचा सगळ्यात मोठी जी साथ आणि प्रामाणिक स्टाफ हा सगळ्यात महत्वाचा आहे. असल्यामुळे मी अनेक वेळा त्यांना भेटल्यावर एवढंच सांगतो, आम्ही पाच वर्षाचे टेम्पररी कलाकार आहोत. सभासदांनी आम्हाला या ठिकाणी दिलं तर आम्ही परत येऊ, दुसरं कोणी येईल, पण तुम्ही लोक परमनंट आहात. त्यामुळे ही बँक तुम्हाला जशी इथपर्यंत आलेली आहे, पाचच्या पंचवीस बँक तुम्ही या ठिकाणी सत्तावीस ब्रँच हे तुम्ही प्रामाणिकपणे केलेले आहेत. सत्तावीस ब्रँचच्या पन्नास शाखा देखील करण्याची जबाबदारी आमचं जरी व्हिजन असलं, पुढच्या या बोर्डाच्या काळात पाच हजार कोटीच्या एकंदर उलाढाली, चार हजार कोटीच्या ठेवी, आणि याच वर्षी मी तुम्हाला सांगतो की सोळा अठ्याहत्तर हा एवढा नफा होत असताना या ऑगस्टमध्ये आम्ही जो ॲव्हरेज काढलेला आहे तो या ऑगस्टमध्येच म्हणजे या तीन महिन्यामध्ये जो आमचा ताळबंद आहे तो या वर्षीचा वास्तविक तो विषय नाही, पण तरी कुठे बँक चाललेली आहे आपल्या सगळ्यांना कळावं म्हणून मी सांगतो की मागच्या वर्षीचा जो वर्षभराचा नफा आहे तो या पहिल्या तिमाहीतच आम्ही तो मिळवलेला आहे. त्यामुळं राहिलेल्या तीन क्वार्टर्स नऊ महिन्यामध्ये किती नफा कमवू हे तुम्ही अंदाज घ्या आणि कुठल्याही पद्धतीने बँक यावर्षी कुठल्या टप्प्याने असेल, कुठल्या पुढच्या टप्प्याने असेल, बँकेची ग्रोथ म्हणजे मी ज्यावेळा चेअरमन झालो त्यावेळा पंचावन्न कोटी रुपये या ठिकाणी माझ्या हातात या व्यवहार या ठिकाणी चेअरमन म्हणून बसलो. सत्तावीस कोटी रुपयाच्या संबंध लोन्स होत्या आणि अठरा डिपॉझिट्स आणि व्यवहार असे सगळे होते. आणि आज या ठिकाणी जवळपास चारशे पाचशे पटीने या ठिकाणी या बँकेची ग्रोथ झालेली असताना जो विश्वास तुम्ही नामदार साहेबांवर दाखवला आणि जी जबाबदारी तुम्ही या ठिकाणी केलेली, मला असं वाटतं योग्य रीते या ठिकाणी पूर्ण करत असताना कुठल्याही या ठिकाणी आज भलतं वेगळं वातावरण अतिशय खेद वाटतो की ह्या बँका ज्या आहेत या ठिकाणी साहेबांनी काम केलं, त्या ठिकाणी लाला बँकेत किसनराव मानखुले साहेब असताना ते त्यांचा पक्ष वेगळा होता, त्यांचे विचार वेगळे होते. भैरवनाथ बँकेत मी तिथं त्या ठिकाणी पहिला चेअरमन होतो, मी त्या ठिकाणी इथे माझी प्रमोशन झालं तर पुढचं जबाबदारी आली, पण इथून पुढे आपण कधी त्यांच्याबद्दल बोललो नव्हतो. भैरवनाथ बँक काय करत असेल तर चांगलं योग्य करत असेल. शरद बँकेत कधीही दादांनी ब्र शब्द काढला नाही.